देश मेरा रंगीला, मेरा रंग दे बसंती चोला देशभक्तींची भावना जागृत करणाऱ्या गीतांवर गीत गायन, नृत्य सादरीकरण करून देश मेरा रंगीला या स्पर्धेत तरुणाईचा जल्लोष दिसून आला. युवा मित्र फाउंडेशन निर्मित लाईव्ह maharashtra प्रस्तुत देश मेरा रंगीला या आंतरशालेय महाविद्यालयीन नृत्य आणि गीत गायन स्पर्धेचं आयोजन बुधवारी संत एकनाथ रंगमंदिरात करण्यात आलं होतं. शहरातील विद्यार्थी कलावंतांनी देशभक्तीपर कला सादर करून उपस्थितांचे मन जिंकले.
युवामित्र फाउंडेशन निर्मित व लाईव्ह maharashtra प्रस्तुत देश मेरा रंगीला या आंतरशालेय महाविद्यालयीन नृत्य गीत गायन स्पर्धेचं आयोजन बुधवारी संत एकनाथ रंगमंदिरात करण्यात आलं होतं. शहरातील विद्यार्थी कलावंतांनी देशभक्तीपर कला सादर करून उपस्थितांचे मन जिंकले आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन लहान विद्यार्थी कलावंत मुलींच्या हस्ते करण्यात आलं. तर कार्यक्रमाचे मुख्य आयोजन सचिन लीला सुखदेव अंबोरे यांनी प्रस्ताविक केलं. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भरत कल्याणकर तर क्राफ्ट आर्टिस्ट कोमल बसवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. युवा मित्र फाउंडेशनचे अध्यक्ष संयोजक सचिन लीला सुखदेव अंबोरे, सचिन ढोकळ, कृष्णा लोखंडे, प्रवीण नन्नवरे यांनी यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.